सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, जय जिजाऊ. विचारसरणीचे प्रणेते आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काल भ्याड हल्ला झालेला आहे, तो भ्याड हल्ला हा एका व्यक्तीवर नसून संबंध महाराष्ट्र जो पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र म्हणून संबोधला जातो, त्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारधारेवरती या हटाळलेल्या लोकांनी मारलेली ती चपराक आहे.
आओ सेठ जी आओ.
ही अतिशय महाराष्ट्राची महाराष्ट्रासाठी निर्लज्जतेची बाब आहे. या अशा माथेफिरू भडकाऊ लोकांविरुद्ध वेळीच जरब बसावी यासाठी अहमदपूर येथील लोकशाहीला सर्व मानणारा समाज, लोकशाही बचाव समिती, त्याचबरोबर मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व सर्व परिवर्तनवादी संघटनेच्या वतीनं माननीय देवेंद्रजी फडणवीस जे या राज्याचे गृहमंत्री आहेत, जे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना आम्ही तुमच्या मार्फत निवेदन देत आहोत की निवेदन असं आहे, संभाजी ब्रिगेड सामाजिक प्रदेशाध्यक्ष तथा प्रगतशील विचारवंत माननीय प्रवीणदादा गायकवाड हे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकोट या ठिकाणी पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी आले असताना त्यांच्यावर पाळत ठेवून भाजपा युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस टवाळखोर गुंड दहशतवादी दीपक सीताराम काटे व त्याच्या साथीदाराने पूर्वनियोजितपणे कट रचून भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मर्दाला वाघाला एकट्यात गाठून हल्ला करणे हा भ्याडपणा आहे. संभाजी ब्रिगेड संघटनेचे नाव बदलून धर्मवीर संभाजी ब्रिगेड करा, अन्यथा घरात घुसून मारू अशी खुलेआम त्यांना धमकी दिलेली आहे. त्यांच्या खुनाचा कट रचण्यात आलेला आहे. मागील काही महिन्यापासून या भाजपच्या गुंडाकडून गुंडाकडून दिली जात होती. भाजपचा पदाधिकारी असल्याने सोलापूरकर, कोतकर यांच्यावर सरकारने कारवाई केली नाही. त्यावेळी तसे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे उघड आहे. हीच आधुनिक पेशवाई आहे. सामाजिक क्षेत्रात तरुणांना दिशा देण्याचे काम करणाऱ्या प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरील भ्याड हल्ल्याची ही घटना शासन, प्रशासन आणि पोलीस खात्याचे धिंडवडे काढणारी आहे. ही सरकारी यंत्रणेची सपशेल हार आहे. फडणवीस यांच्या काळात कदाचित हेच अपेक्षित आहे. नुकताच राज्य सरकारने राज्यात जनसुरक्षा कायदा मंजूर करून डाव्या विचारांच्या कार्यकर्त्यावर, संघटनावर कारवाईचे संकेत दिले आहेत. त्या पार्श्वभूमीवर उजव्या विचारसरणीच्या संघटनाची ही दादागिरी सरकारी पुरस्कृत आहे का?
दीपक काटे भिडे यांना हा कायदा लागू होणार नसेल तर आम्ही त्यांची होळी करतो. या लोकांवर कारवाई कर न करता त्यांना असे हल्ले करण्याची मुभी मुभा दिली जाणार आहे का? हा सरकार पुरस्कृत दहशतवादी हल्ला आहे का? विरोधी विचारसरणीच्या संघटनेचे नाव काय असावे हे ठरवण्याचा अधिकार यांना कोणी दिला? यामागे भाजपचे वेगळेच राजकारण शिजत आहे का? हा प्रश्न आहे. गुंड, दहशतवादी, समाजकंटक दीपक काटे हा स्वतःच्या भावाचा खून करून जामिनावर बाहेर फिरत आहे व तो भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांचा निकटवर्ती आहे. काही महिन्यापूर्वी पुणे विमानतळावर या टवाळखोर समाजकंटकाला, गुंडाला पिस्तूल आणि जिवंत काडतुसासह पोलिसांनी पकडले होते. इंदापूर एम I D C मध्ये व इतर अनेक ठिकाणी खंडणी मागितल्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. तर या अशा कुख्यात गुंडाला राजकीय अभय न देता देण्याच्या निवेदनासह आम्ही सर्व मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, सर्व परिवर्तनवादी संघटना, त्याचबरोबर लोकशाही बचाव समिती अहमदपूर तर्फे या भाड भ्याड हल्ल्याचा निषेध करून त्या सर्व गुंडांना त्वरित अटक करून योग्य ती कारवाई करा करावी याचं निवेदन आपणातर्फे आम्ही शासनाकडे पाठवत आहोत. आपण उचित योग्य वेळी हे आमचं निवेदन शासन दरबारी पाठवून याचा पाठपुरावा करावा ही नम्र विनंती.
या पेशवाई.